आप्पाने दिली बिग बॉसच्या घराला भेट. आप्पा कोण? आप्पा म्हणजे आर्या. आणि जिथं जिथं आप्पा असतो ना तिथं विषय हार्ड होत असतो. त्याचमुळं आर्याला आत्तापासून आपण आप्पा म्हणणार आहोत. तर मित्रांनो, आप्पाने घराला भेट दिली बिग बॉसच्या, पण काय भेट दिली या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे काल भाऊचा धक्का झाला आणि भाऊच्या धक्क्यामध्ये आर्याला घराच्या बाहेर काढलं असं दाखवलं गेलं. पण खरंच आर्या घराच्या बाहेर गेलेली आहे का हा प्रश्न सगळ्यांना पडला होता. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की आर्या ही घराच्या बाहेर गेलेली आहे आणि हे मी कशाच्या आधारावर म्हणतोय, तर आर्यानी जेव्हा घराच्या बाहेर गेली तिने एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि आता तुम्ही हा व्हिडिओ स्क्रीन समोर बघा.
डॉल्बी वाल्या बोलाव माझ्या डीजेला डीजेला.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ नंतर तुम्हाला कळलंच असेल की आर्या ही घराच्या बाहेर गेलेली आहे. आणि त्यानंतर मित्रांनो पुढं आर्याचं काय होणार, आर्या इविक्ट होणार, म्हणजे आर्या परत घरात येणार नाही. तर आर्या परत घरात येणार आहे, ती कशी पुढे मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आर्या आता ऑफिशियली घराच्या बाहेर गेलेली आहे, म्हणजे आर्याला बिग बॉसने घराच्या बाहेर काढलेलं आहे. पण आर्याला जर परत आणलं नाही तर बिग बॉसचा सगळा टी आर पी पडून जाईल आणि ह्यो सीझन ना सगळा फ्लॉप होऊन जाईल. मग आर्याला परत आणायचं कसं? तर आर्याने बिग बॉसला भेट दिली मी असं म्हणलो होतो, तर ती भेट आहे वाईल्ड कार्ड कंटेस्टंट. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, बिग बॉस मराठी सीझन फाय मधील दुसरा वाईल्ड कार्ड कंटेस्टंट होणार आहे आर्या जाधव. हो मित्रांनो, नियमानुसार बिग बॉसने नियमचं पालन केलं, आर्याला घराच्या बाहेर पण काढलं, पण वाईल्ड कार्ड म्हणून तर कोणाला कोणाला यायचंय परत, तर वाईल्ड कार्ड कंटेस्टंट येणार आहे आर्या जाधव. हो मित्रांनो, आर्या जाधवच आहे बिग बॉसच्या घरातील पुढची वाईल्ड कार्ड कंटेस्टंट. खूप जणांनी व्हिडिओ टाकले होते की आर्याला सिक्रेट रूम मध्ये ठेवलेला आहे आणि तिथून ती सगळा शो बघत आहे, पण आर्याने तिच्या Instagramवर पोस्ट केलेला आहे एक व्हिडिओ ज्याच्यामध्ये दिसत आहे की आर्या घराच्या बाहेर आलेली आहे. तर मित्रांनो, पण आर्याला त्यांना परत घ्यावाच लागेल, कारण की आर्याच हा बिग बॉसचा शो चालवत आहे. टी आर पी आर्यामुळेच बिग बॉसला भेटत आहे. आणि काल रात्रीचा जो शो होता ना, जो भाऊचा धक्का झाला, तो आतापर्यंत पाच सीझन झालेत बिग बॉसचे, त्यांच्यामधून सगळ्यात हायेस्ट टी आर पी देणारा बिग बॉसचा एपिसोड होता. आणि त्याचमुळे मित्रांनो, एवढा हाय टी आर पी देणाऱ्या कंटेस्टंटला बिग बॉस घराच्या बाहेरच काढू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, आता आर्या वाईल्ड कार्ड कंटेस्टंट म्हणून येणार आहे. ती कधी येणार हे आम्हाला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला तर वाटतं एक किंवा दोन आठवड्यात आर्या परत घराच्या बाहेर येईल. याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.